शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार व केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव यांच्या मार्गदर्शनात मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड व त्यांच्या टोळीने केलेल्या क्रूर व अमानुष हत्येच्या निषेधार्थ जळगाव शहरात काल दिनांक 5 मार्च रोजी निदर्शने करीत वाल्मिक कराडच्या फोटोचे दहन करण्यात आले. यावेळी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी देविदास घोपे, जिल्हा उपप्रमुख शिवसेना, माधुरीताई राणे, जिल्हा उपप्रमुख महिला आघाडी, अशोक टावरी, जिल्हा उपप्रमुख किसान सेना, अजय पारसकर, तालुका प्रमुख शिवसेना, संजय धुळे, तालुका प्रमुख शिवसेना, संजय भुजबळ, शहर प्रमुख शिवसेना, अमोल दाभाडे, तालुका प्रमुख युवा सेना, अनंता बकाल, तालुका संघटक, बाळू पाटील, प्रसिद्धी प्रमुख, गजानन देशमुख, तालुका प्रमुख किसान सेना, अरुण ताडे, संतोष भाकरे, विजय सित्रे, तालुका उपप्रमुख शिवसेना, सविता ढगे, पुष्पा काळपांडे, राजू राजपूत, समाधान पाटील, राजेंद्र परिहार, उपशाखा प्रमुख शिवसेना, देशमुख निंभोरा, राजेंद्र पाटील सरपंच, शत्रुघ्न पाटील सरपंच, अनिल सोळंके सरपंच व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.